आता ना सगळीकडे ट्रेंडिंगमध्ये असणारे जे काही ReadyMade Rangoli आहे त्यासाठी ना साहित्य काय काय लागतं ना हे मला बऱ्याच जणांनी इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती सुद्धा विचारलं, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर ह्या ज्या काही ReadyMade Rangoli जसं की मी ही बनवलेली, तर यामध्ये काय काय सामान सामान लागतो ना ते मी तुम्हाला सांगते. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे ओ एच पी शीट. ही जी आहे ना ही प्लास्टिकसारखा एक शीट राहते, ही जाड राहते. तर त्याच्यावरच रांगोळी डिझाईन आपल्याला करायची असते. तर ही ओ एच पी शीट तुम्हाला स्टेशनरीमध्ये इझिली अवेलेबल होईल की ज्यावर आपण असं ड्रॉ करू शकतो, आपल्याला जी डिझाईन हवी आहे ती डिझाईन आपण ड्रॉ करू शकतो. आणि ही ओ एच पी शीट ना तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागू शकता. की आता ही बघा, या याच्यावरती मी ही बॉर्डर डिझाईन केलेली आहे, म्हणजे आपण उंबरठ्याच्या शेजारी ठेवू शकतो अशी हा कलश ड्रॉ केलेला आहे. तर तुम्ही अशा ओ एच पी शीटवरच ही रांगोळी जी काही आहे ना ही ड्रॉ करू शकता. तर त्यासाठी ही ओ एच पी शीट तुम्हाला कुठेही इझिली अवेलेबल होईल, कारण मोस्ट इम्पॉर्टंट जर का यासाठी काही असेल ना तर ती आहे ओ एच पी शीटच. तर तुम्ही ती ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. Then आहे प्रिंट, म्हणजे ज्यांना रांगोळीचा आरही येत नाही ना तर ते सुद्धा ही रंग रांगोळी इझिली करू शकता. तर अशा काही प्रिंटआउट तुम्ही काढू शकता. तर ज्यांना रांगोळी येत नाही ना त्यांच्यासाठी ना या रांगोळीचं डिझाईनचे पी डी एफसुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे. तर जे कुणाला लागत असतील तर ते मला माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी त्यांना त्याचे पी म्हणजे चाळीस ते पन्नास डिझाईन्स आहेत की ते खूप कमी प्राईजमध्ये आपण अवेलेबल केलेले आहेत. तर खूप साऱ्या म्हणजे बॉर्डर डिझाईन आहे, त्यामध्ये कमळ आहे, त्यामध्ये पिकॉकच्या आहे, फ्लॉवर आहेत. हे बघा पिकॉक डिझाईन किती छान. आणि आणि हे फक्त तुम्ही ट्रेसिंग जरी केलं ना तरीसुद्धा ओ एच पी शीटवर तरीसुद्धा तुम्ही छान, म्हणजे तुम्हाला रांगोळी येत नाही, डिझाईन्स येत नाहीत वेगवेगळ्या, तरीसुद्धा ना तुम्ही छान प्रकारे वर्क करू शकता. तर त्यासाठी हे प्रिंट लागतील. आणि त्यानंतर आहे हा मार्कर पेन, म्हणजे परमनंट मार्कर पेन, ज्यावरती ना आपण ओ एच पी शीटवर हे जे काही डिझाईन्स आहे ना हे आपण ड्रॉ करू शकतो किंवा ट्रेस करू शकतो. त्यानंतर आहे परमनंट व्हाईट मार्कर, ज्यामध्ये आपण बॉर्डर करू शकतो. तर फक्त या व्हाईट पेननीसुद्धा ना मार्कर पेननी आपण डिझाईन ड्रॉ करू शकतो. जसे की मी ही केलेली आहे, ही फक्त अशी व्हाईटसुद्धा ना खूप छान दिसते. बस फक्त तुम्ही यामध्ये जे काही छोट्या बारीक डिझाईन्स आहेत त्यामध्ये एक दोन कलर जरी फिलअप केले ना तरीसुद्धा, कारण आता रांगोळी तर व्हाईटच आपण मोस्टली जास्त काढतो, तर तशीसुद्धा आपण या व्हाईट मार्करनी करू शकतो. त्यानंतर लागेल आपल्याला ॲक्रेलिक कलर, तर जे काही आपण शेडिंग वगैरे करणार आहे किंवा आउटलाईन करणार तुम्ही जर असाल तर त्यासाठी आपल्याला ॲक्रेलिकचा व्हाईट कलर आणि ब्लॅक कलर हे दोनच कलर जास्त यूज आपण करतो. तर माझ्याकडे मी असंच क्राफ्टचं काही करत असते, तर त्या त्यामुळे माझ्याकडे पूर्ण बॉक्सच आहे. तर हा शंभर की दीडशे रुपयाला मला बॉक्स मिळाला होता. तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर तुम्ही व्हाईट आणि ब्लॅक हे एक एक बॉटल पंचवीस रुपयाला म्हणजे पन्नास रुपयाला हे तुम्हाला दोन बॉटल मिळून जातील, कारण हे दोनच कलर आपण जास्त यूज करतो. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही पूर्ण बॉक्ससुद्धा घेऊ शकता, पण तुम्हाला जर का फक्त आउटलाईन करायसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही फक्त दोन बॉटल घेऊ शकता. त्याच्यानंतर लागेल फेविकॉल, कारण जी काही रांगोळी आहे ती आपल्याला स्टिक करायसाठी फेविकॉल मस्त आहे आणि फेविकॉलसुद्धा स्टेशनरीमध्ये आपल्याला इझिली अवेलेबल होऊ शकतो. Then आहे रांगोळी. आता रांगोळी तर सगळ्यांच्या घरी असतेच, कारण आपण सगळेजण रांगोळी हे काढतच असतो. तर त्यामध्ये जे काही बेसिक कलर आहेत, हिरवा, पिंक झाला, येलो झाला, रेड झाला, असे बेसिक जे काही पाच सहा कलर आहेत ना ते लागतील. कारण की आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही जे काही फॅन्ट वगैरे कलर मिळतात ना ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. पण मोस्ट इम्पॉर्टंट की त्यामध्ये जे काही बेसिक पाच सहा कलर आहेत ना ते कलर तुमच्याकडे असायला पाहिजे, की ज्यामुळे तुम्ही तुमची क जी काही रांगोळीचं डिझाईन आहे ते छानपैकी ड्रॉ करू शका. तर अशा प्रकारे यामध्ये खूप सिम्पल आणि पूर्णपणे इझिली अवेलेबल असणारं सामान लागतं. यामध्ये कुठलीही खूप मोठी गुंतवणूक नाही, फक्त O H P sheet, print, Fevicol आणि आपले जे काही कलर, ॲक्रेलिक कलर, तुम्हाला एक पॉईंटचा मार्कर पेन, असं काहीसं जे काही साहित्य आहे ते मी तुम्हाला इझिली सांगितलेलं आहे, जे की खूप इझिली आपल्या घरी अवेलेबल असतं आणि त्याच्यातून आपण आपली सुरुवात करू शकतो. त्याच्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट एक गोष्ट राहिलीच, ती म्हणजे आहे ब्रश. आता ब्रश ह्याच्यासाठी कशासाठी, तर एक जाड ब्रश आणि एक एकदम पॉईंटचा ब्रश, म्हणजे नंबर एक नंबरचा ब्रश लागेल तुम्हाला. आणि एक आता हा मोठा ब्रश ज्या ज्याने ना आपण हे फेविकॉल आपल्या डिझाईनवरती स्प्रेड करू शकू, आणि एक छोटा पॉईंटचा ब्रश की जो आपण आउटलाईन करायसाठी यूज करू शकतो. तर आता हा मोठा जो ब्रश आहे हा माझ्याकडे तीन नंबरचा आहे आणि हा छोटा जो आहे हा एक नंबरचा आहे. तर तुम्ही असे दोन ब्रश ठेवा. त्याच्यानंतर एखादी अशी बाऊल छोटीशी ज्यामध्ये आपण फेविकॉल ॲड करू शकतो, कारण की त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी ॲड करून स्प्रेड करावं लागतं. किंवा आता ही माझ्याकडे एक लिप बामची एक डबी होती छोटीशी, तर असं काहीतरी सांगायचं तात्पर्य तुमच्याकडे असं एक छोटंसं काहीतरी भांडं पाहिजे की ज्यामध्ये तुम्ही फेविकॉल ॲड करू शका. तर बस असंच एवढं सामान तुम्हाला ॲक्रेलिक रांगोळी तयार करण्यासाठी लागेल.
अजून तुमच्या काही शंका असेल तर मला नक्की सांगा. तर साहित्य बघून घ्या. O H P sheet, क print, Fevicol, colour, acrylic colour, marker pen आणि फेविकॉल आणि बस एक छोटीशी डबी किंवा बाउल. बस एवढंच साहित्यात ना तुम्ही तुमचा छोटासा एक बिझनेस स्टार्ट करू शका. बिझनेस नाही केला तरी तुमच्या घरासाठी, तुमचं घर सजवण्यासाठी तुम्ही छोटीशी छानशी रांगोळी करू शकता. चला स्टार्ट.